रोजच व्यस्त आहात, योग करण्याची इच्छा आहे तर हे वीस मिनिटाचे रुटीन नक्कीच तुमच्यासाठी. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात. दोन्ही हात याप्रमाणे कमरेवर ठेवा, उजव्या पायाला उचला, पंजाला गोल फिरवा. वन टू थ्री, विरुद्ध दिशेने थ्री टू वन, रिलॅक्स. डाव्या पायाला उचला आणि पंजाला गोल फिरवा. वन टू थ्री, विरुद्ध दिशेने थ्री टू वन, रिलॅक्स. आता दोन्ही पाय हळूहळू वर उचला. वन टू थ्री फोर, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. Five six seven eight nine ten. खूप छान. दोघी पायांमध्ये थोडे अंतर घ्या आणि कमरेला गोल फिरवा. वन टू थ्री, विरुद्ध दिशेने थ्री टू अँड वन. आता तुमच्याजवळ असणाऱ्या भिंतीचा आधार घ्या. डावा हात भिंतीवर, उजवा हात कमरेवर आणि उजव्या पायाला मागे पुढे करा. आधारामुळे आपण चांगल्या पद्धतीने पायाला मागे पुढे घेऊ शकतो. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता डाव्या पायाला one two three four five six seven eight nine ten. Relax.
आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफून घ्या. ऊर्ध्व ताडासन, हाताचे पंजे आकाशाच्या दिशेने, दोन्ही पाय थोडे जवळ करा. जर बॅलन्स करता येत नसेल तर थोडे अंतर ठेवा. श्वास घेत हळूहळू पंजांवर या. श्वास सोडत खाली. आपल्या समोर असणाऱ्या पॉइंटला पहा, म्हणजे आपण छान बॅलन्स करू शकतो. टू, पूर्ण बॉडी छान ताणली जाते. थ्री, फोर, फाय, हातांना वर ताना आणि पाच second hold. Five, four, three, two, one, relax. आता दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर वाढवा. जितके कमरेत अंतर असेल तितके दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. हात आकाशाच्याच दिशेने ठेवा, कानाजवळ घ्या. श्वास घ्या आणि श्वास सोडत आपल्या उजव्या बाजूला बेंड करा. शक्य होईल तितके उजव्या बाजूला जा. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या बाजूला. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. हळूवार हात खाली घ्या. खूप छान. आता अंगठ्याला आत घ्या आणि मूठ वळा आणि हातांना समोरून मागे घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत मागे. One, two, three, four five. आता मागून पुढे. Five four three two one. खूप छान. मूठ याचप्रमाणे बंद ठेवा आणि गोल फिरवा. One two three four five. विरुद्ध दिशेने five four three two one. हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. श्वास घ्या, श्वास सोडत समोर. One two three four five. हातांना साईड घ्या, दोन्ही हात खांद्यांवर, कोपर एकमेकांना जोडून घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. One two three four five. आता खालून वर. Five four three two one. Relax. आता पुढचा व्यायाम करणार आहोत मानेसाठी. त्यासाठी दोन्ही हात कमरेवर ठेवा. श्वास सोडत हळूहळू मानेला खाली घ्या, हनुवटी छातीला टेकवा आणि श्वास घेत मानेला डावीकडून उजवीकडे, श्वास सोडत खाली. वन टू, पूर्ण छान वर्तुळ बनवा. थ्री, विरुद्ध दिशेने उजवीकडून डावीकडे. थ्री टू वन. मान डावीकडे वळवा. पाच second hold. Five four three two one.
उजवीकडे वळवा. पाच second hold. Five, four, three, two, one. खूप छान. आता छान वॉर्मअप झाले आहे. पूर्ण जॉईंट रोटेशन्स आपण कव्हर केले आहे. आता एक सेट Suryanamaskar करून दाखवणार आहे. तुम्ही याचे दोन तीन तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर मॅटच्या टॉपला या, दोन्ही हात एकमेकांना जोडून घ्या, श्वास घ्या आणि सोडा. श्वास घेत छातीला मागे, हात वर, हस्त उत्थानासन. श्वास सोडत पुढे झुका, पादहस्तासन. श्वास घेत उजवा पाय मागे, अश्वसंचालन. श्वास सोडत दोन्ही पाय मागे, टाचा मॅटला टेकवा, लक्ष गुडघ्यांकडे असू द्या, पर्वतासन. श्वास घेत दंडासन. श्वास सोडत गुडघे आणि छाती दोन्ही हातांच्या मधोमध, अष्टांगासन. श्वास घेत भुजंगासन. श्वास सोडत पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय दोन्ही हातांच्या मधोमध, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दोन्ही पाय समोर, श्वास घेत वर, श्वास सोडत दोन्ही हात छातीजवळ. हे उजव्या पायाकडून झालं आहे. आता आपण तेच डाव्या पायाकडनं करणार आहोत. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, पादहस्तासन टू. श्वास घेत डावा पाय मागे, अश्वसंचालन. श्वास सोडत दोन्ही पाय मागे, पर्वतासन. श्वास घेत दंडासन. श्वास सोडत गुडघे मॅटला टेकवा, छाती दोन्ही हातांच्या मधोमध, अष्टांगासन. श्वास घेत भुजंगासन. श्वास सोडत पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मधोमध, अश्वसंचालन. श्वास सोडत दोन्ही पाय समोर, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात वर, हस्त उत्थानासन. श्वास सोडत नमस्कारासन. अशा प्रकारे बारा आसनांचा हा एक संच आहे. तर एकदा उजव्या पायाने, एकदा डाव्या पायाने याने एक सेट आपला पूर्ण होतो. तर असे तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे दोन तीन हळूहळू वाढवू शकता. पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत. त्यासाठी दोन्ही पाय साईडला घ्या, जितके कमरेत अंतर असेल तितके पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात छातीशी जोडून घ्या आणि श्वास सोडत हळूहळू मलासनात बसा.
जर तुम्हाला यात डायरेक्ट बसणं शक्य होत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार घेऊनही बसू शकतात. दोन्ही कोपर मधोमध आपल्या गुडघ्यांच्या मधोमध घ्या आणि पाठीचा कणा सरळ. पाच सेकंड थांबा. Five, four, three, two, one. हळूहळू खाली बसा आणि दोन्ही पायाचे पंजे एकमेकांना जोडून घ्या. बटरफ्लाय पोझिशनमध्ये या. हळूहळू पायांना वर खाली करा. अतिशय सोपे आणि सर्वांना करता येतील असे आसन, सूक्ष्म व्यायाम प्रकार हे आहेत. त्यामुळे तुमचे पूर्ण शरीर छान ओपन होईल आणि शरीरात पूर्ण शरीर जॉईंट्स आपले ओपन झाले तर आपला उत्साह देखील वाढतो. ऑक्सिजन आपल्या शरीरात संचारल्यामुळे उत्साह आपोआप आपला वाढल्यामुळे आपण छान प्रत्येक काम करू शकतो. Five, four, three, two, one. Relax. आता पाठीवर झोपून घ्या. आता आपल्या कोरला म्हणजे पोटाला टाईट करण्यासाठी छान एक्सरसाइज करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात आपल्या मांड्यांच्या खाली घ्या, दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्या. ज्यांना बॅक पेनचा फार त्रास असेल तर त्यांनी एका एका पायाने करा आणि ज्यांना नसेल त्यांनी दोन्ही पायांनी करा. श्वास घेत दोन्ही पाय वर घ्या, श्वास सोडत खाली. याचे दहा वेळा रिपिटेशन्स आपण करणार आहोत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. जर तुम्हाला बॅक पेनचा फार त्रास असेल तर श्वास घेत उजवा पायवर, श्वास सोडत खाली, श्वास घेत डावा पायवर, श्वास सोडत खाली, याप्रमाणे तुम्ही करू शकतात. त्यानंतर दोन्ही हात रिलॅक्स, दोघी पाय फोल्ड करा, टाचा आपल्या नितंबांकडे आणा. दोघी पायांमध्ये थोडे जितके कमरेत अंतर आहे तितके पायांमध्ये अंतर ठेवा. दोन्ही हात मॅटवर, श्वास घेत हळूहळू कमरेला वर उचला, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. टू, थ्री. यामुळे तुमचं जेही बॅक पाठीमध्ये कमरेमध्ये स्टिफनेस असेल तो पूर्ण निघून जाईल. फोर, श्वास घेत वर उचला, श्वास सोडत खाली. फाय, कमरेला वर घ्या आणि थांबा. Five, four, three, two, one. हळूहळू कमरेला खाली घ्या, पाय फोल्ड करून घ्या. दोन्ही गुडघे पोटावर, दोन्ही गुडघ्यांनी पोटावर दाब द्या. पवनमुक्त आसनामध्ये या आणि हळूहळू आपल्या बॅकवर रोल करा. बॅकला मसाज करा. जर मानेसंबंधी कोणतेही त्रास नसेल तर तुम्ही मानेला उचलू शकता, ज्याने आपल्याला एकदम घट्ट दाब आपल्या पोटावर येईल. यामुळे आपले जे काही कॉन्स्टिपेशनचा त्रास आपल्याला असतो, गॅसेस आपल्या पोटात साचलेले असतात, ते सगळे बाहेर निघून जातात. Five, four, three, two, one. आता दोघी हात याप्रमाणे खांद्यांच्या सरळ रेषेत उजव्या पायाने डाव्या गुडघ्याला पकडा. श्वास सोडत हळूहळू दोन्ही पाय उजवीकडे घ्या, डावीकडे पहा. Five, four, three, two, one. आता पुन्हा दोन्ही पाय सेंटरमध्ये आणा. डाव्या हाताने उजव्या गुडघ्याला पकडा, श्वास सोडत डावीकडे घ्या. Five, four, three, two, one. श्वास घ्या, श्वास सोडत रिलॅक्स. एक दोन ते तीन मिनिटाचं शवासन करा आणि पूर्ण बॉडी सैल सोडा. हातांची थोडी हालचाल करा. उजव्या बाजूला वळून घ्या आणि हळूहळू बसून घ्या. आता आपण pranayama ला सुरुवात करणार आहोत. सर्वात पहिले कपालभाती दोन मिनिटांसाठी करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात चिन मुद्रेत ठेवा, आपल्या मांड्यांवर, पाठीचा कणा सरळ ठेवा. तुम्ही खाली बसूनही करू शकतात, खुर्चीवर बसून, बेडवर बसून, जिथेही तुम्हाला कम्फर्टेबल असेल तिथे बसून तुम्ही करू शकतात. गर्भवती महिला, मासिक पाळी दरम्यान हृदयविकार असेल, उच्च रक्तदाब असेल तर त्यांनी हा pranayama करू नये. तर सुरुवात करूयात. श्वास सोडायचा आणि त्यावेळेस पोटाला आत घ्यायचा आहे.
तर वन सेकंड वन स्ट्रोक, आपण एका सेकंदात एक स्ट्रोक दोन स्ट्रोक हळूहळू वाढवत न्यायचा आहे. तर सुरुवात करूयात. या पद्धतीने हळूहळू आपल्याला जमेल त्या स्पीडमध्ये करायचा आहे. श्वास सोडायचा, पोटाला आत खेचायचा आहे. असंख्य रोग या एका pranayama ने बरे होतात. तर तुम्हीही तुमच्या साधनेत नक्की हा pranayama ॲड करा, तुम्हाला असंख्य बदल यामुळे जाणवतील. फ्री डिटॉक्स आहे. रोजच्या रोज असंख्य केमिकल्स आपण आत घेत असतो, तर तर रोजच्या रोज आपल्याला डिटॉक्स करण्याचा हा छान संधी असते. तर नक्की दोन ते तीन मिनिट करण्याचा प्रयत्न करा. सुरुवात करा, करत राहा. यामुळे पोटाची छान हालचाल होते. जर तुम्हाला पोट कमी करायचं असेल तर त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. पोटासंबंधीच्या ज्या काही समस्या असेल, अपचन, ॲसिडिटी, तर या समस्यांवर देखील हा pranayama अतिशय उपयोगी आहे. जर तुम्हाला शरीरात रक्ताची कमी असेल, प्रत्येक महिलेला आपल्या मासिक पाळी दरम्यान रक्त जात असतं, तर रक्ताची कमी होत असते, तर ती भरून काढण्यासाठी देखील हा pranayama आपल्याला अतिशय उपयोगी ठरतो. तर करत राहा, हळूहळू रिलॅक्स, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा. आता पुढचा pranayama म्हणजे अनुलोम विलोम करणार आहोत. कपालभातीनंतर अनुलोम विलोम केल्याने जे काही आपले वाढलेले हार्टबीट असतात तर ते नॉर्मल येतात. संतुलित ठेवण्याचं काम, नाड्यांना शुद्धीकरण करण्याचं काम हा pranayama करत असतो. डाव्या हाताची चिन मुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची याप्रमाणे विष्णू मुद्रा. उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा, पुन्हा उजवीकडून घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. कंटिन्यू दोन मिनिटं हा pranayama कंटिन्यू करा. पूर्ण लक्ष श्वासावर असू द्या.
यामुळे डोक्यातील जे काही निगेटिव्ह विचार असतात ते देखील कमी होतात, ताणतणाव कमी होतो. अतिशय सोपा, सर्वांना करता येईल असा सुरक्षित pranayama आहे. या pranayama लाही रोज आपल्या साधनेत नक्कीच करा. अगदी दोन मिनिटे जरी आपण हा pranayama केला तरीही खूप फ्रेश वाटते. फोर्स न करता हळूहळू श्वास आत घ्या, हळूहळू सोडा. डावीकडून श्वास सोडा. डावीकडून सुरुवात करतो, डावीने श्वास सोडा, हळूवार आपल्या मुद्रेला सोडा. तीन वेळेस ओम उच्चारण करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या. अ आ आ. दोन्ही हात एकमेकांवर घासून घ्या, डोळ्यांवर ठेवा आणि हळूवार डोळे उघडून घ्या. खूप छान. आपण आता जे वीस मिनिटाचे रुटीन पाहिले हे रोज कंटिन्यू करा. तुम्हाला सात दिवसातच याचे अनेक फायदे जाणवतील. तुमचा दिवस अतिशय फ्रेश जाईल, प्रत्येक काम तुमचे छान होईल आणि प्रत्येक कामात आपण फोकस करू शकतो, कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि ताणतणाव कमी झाल्यामुळे आपल्याला खूप फ्रेश वाटेल. तर नक्की करा. तुमचे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक येणारा नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.